स्पर्धा परीक्षांचा अभ्यास चालू केलाय, पण अभ्यास करावा कुठून, अभ्यास करावा कसा आणि कसा असला पाहिजे तो अभ्यास, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर यश मिळवता येईल, हे जर ठरवता येत नसेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. आणि योग्य मार्गदर्शन तुम्हाला अनुभवाच्या जोडीसोबत जर मिळत असेल तर नक्कीच तुमच्या यशासाठी ही एक उत्तम संधी असणार आहे. आणि ही संधी घेऊन आम्ही आलोय. येत्या 1 तारखेपासनं, 1 एप्रिलपासनं आपली नवीन बॅच चालू होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला विविध कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठीचं प्रिपरेशन आमच्या अनुभवी लोकांकडनं करून दिलं जाणार आहे, ज्यामध्ये banking, staff selection, railways, insurance, MSEB अशा बऱ्याच एक्झाम्स येतात, ज्यांचा सिलेबस जेमतेम सारखा आहे. आणि हा अभ्यासक्रम एकाच कोर्स थ्रू जर तुम्हाला मिळत असेल तर नक्की ह्या गोष्टीचा फायदा घ्यायला पाहिजे. यशाच्या मार्गामध्ये तुम्हाला जर काही चांगल्या लोकांची साथ मिळत असेल तर ती नक्की घ्यावी, जेणेकरून आपला प्रवास हलका आणि सोपा होतो आणि तितका मजेदार तो प्रवास होणं गरजेचं आहे. कारण की फक्त पोहोचणं गरजेचं नसतं, पोहोचण्यासाठी आपण जो प्रवास करत आहोत त्यात आनंद पण घेता आला पाहिजे. आणि हा आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच IBC इन्स्टिट्यूटला एकदा व्हिजिट करा, जेणेकरून येत्या अपकमिंग बॅचेससाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येईल आणि आमच्या अनुभवी लोकांकडनं बऱ्याचशा गोष्टी शिकता येतील, ज्या तुमच्या भविष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी तुम्हाला नक्की कामाच्या ठरतील. Thank you.